नमस्कार मित्रांनो, ॲग्रोटेक डेअरी फार्मच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर डेअरी फार्म करायचा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं चारा नियोजन. तर त्या चारा नियोजनासाठी आपण आजपर्यंत फक्त दोन्ही टाईम मुरघास घालत होतो, पण मुरघास आपलं कमी शिल्लक राहिलेलं आहे. तर नंतर थोड्या दिवसांनी आपली ह्याच्यासाठी तारांबळ उडू नये म्हणून आपण आत्ताच दक्षता घेऊन मारवेल गवताची लागण करतोय. तर आपण हे दोन रोमधलं अंतर 3 फूट ठेवलेलं आहे आणि दोन रोपामधलं अंतर अर्धा फूट ठेवून आपण आणि एका लॅटरलला ह्या साईडला एक आणि ह्या साईडला एक असं दोन्ही साईडला आपण लागण करून घेतोय. तर हे मारवेल गवत असं आहे, हे आज आपला पहिला दिवस आहे. आजच्या दिवसानंतर बरोबर 40 दिवसांनी ह्याची पहिली कटिंग येते आणि पहिल्या कटिंगनंतर दर 25 दिवसांनी आपल्याला कटिंग भेटत जाते. तर मारवेल गवत लावायचं कारण म्हणजे घास गवतापेक्षा जास्त पोषक आहे आणि दुधात वाढ होते असं सांगतायत, त्यामुळं आपण प्रयोग म्हणून मारवेल गवत लावलेलं आहे. तर ह्याच्या ज्या काही अपडेट असतील पुढं त्या आपण सगळ्या तुम्हाला कळवू. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मारवेल गवत लावल्यापासूनचा आजचा हा चौथा दिवस आहे. तर कुठंतरी कुठंतरी बेण्याला आपल्या मुळं सुटायला चालू झालेले आहेत. तर आज चौथ्या दिवशी मुळं सुटायला लागलेत म्हणजे आपले बेणं चिटकलेलं आहे. जास्त काय आपली मॉर्टॅलिटी बेण्यांची होणार नाही असं वाटतंय, म्हणजे मर जास्त होणार नाही असं वाटतंय, कारण का कंटिन्यू पाऊस आहे, दिवसातून 1-2 वेळेस पाऊस तरी येतोच, त्यामुळं चिटकायला मदत झालेली आहे. आणि त्यानंतर सूर्यप्रकाश पण चांगला पडतोय. आणि आपण लगेच काय ड्रीप करायला गडबड केलेली नाही, कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पाऊस भरपूर पडतोय, त्यामुळे लगेच काय ड्रीप करायची आवश्यकता नाही आहे आपल्याला. तर आजचा चौथा दिवस आहे, बघूया आपण पुढं कितव्या दिवशी वगैरे ह्याला फुटवे फुटतायत. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मारवेल गवत लावल्यापासूनचा आपला आजचा सहावा दिवस आहे. तर सहाव्या दिवशी बघू शकताय प्रत्येक म्हणजे जवळपास 25% काड्यांना फुटवे आलेले आहेत आपल्याला. 25% काड्या फुटून आलेले आहेत आणि सगळ्यांना मुळं सुटलेत बऱ्यापैकी, म्हणजे मॉर्टॅलिटी आपली खूप कमी झालेली आहे. हे बघा 25% काड्याशींना असे कोंब फुटलेले आहेत. आज दिवस सहावा आहे, 12 तारखेला आपण लावलेलं होतं, आज 18 तारीख आहे. 6 दिवसानंतर आपल्याला फुटवे दिसायला लागलेले आहेत. तर आम्ही ही जी जागा सोडलेली आहे, आता ह्या ज्या दोन ओळी आहेत, ही आणि ही, ह्या दोन ओळीच्या मधून एक आपण लॅटरल टाकणार आहे. म्हणजे दोन ओळींसाठी एक लॅटरल आपण इनलाईन लॅटरल करणार आहे. आता जर काय आवश्यकता नाही पावसामुळं, पण इनलाईन लॅटरल केल्यानंतर पण तुम्हाला सांगेन. तर मारवेल गवत लावल्यापासूनचा आजचा हा 12वा दिवस आहे. पावसानं मध्ये बरेच दिवस विश्रांती घेतली होती. अजून काय पाऊस आला नाही, सुरुवातीला झाला होता. सुरुवातीचे 4-5 दिवस पाऊस होता, त्याच्यानंतर पाऊसच नाही. त्यामुळं आपण काल म्हणजे 11व्या दिवशी ह्याला ड्रीप करून घेतलेला आहे. आपण इनलाईन टाकलेली आहे साधी आणि ड्रीप करून घेतले. तर आजचा हा 12वा दिवस आहे.
गवत लावल्यापासूनचा आजचा हा 20वा दिवस आहे. तर 20व्या दिवशीची तुम्ही ग्रोथ बघू शकता, खूप चांगल्या प्रकारे गवत आलेलं आहे आपलं. त्याला आपण काहीच लावताना काहीच फक्त लावताना ह्याला M45मध्ये बुडवून लावलं होतं, बाकी काहीच ह्याला आपण ट्रीटमेंट केलेलं नाही. युरियासुद्धा अजून घातलेला नाही. तर जरा युरियाची कमतरता आहे, ग्रोथ फास्ट होईना झाली यांची, तरी पण चांगली झालेली आहे. आणि मधी जे गवत उगवलेलं आहे तण, ते उद्याच्याला खुरपणी करून घेणार आहे आपण. आणि खुरपणी करून घेऊन थोडीशी माती लावून म्हणजे बेण्याच्या बुडाला थोडीशी माती लावून आणि युरिया आपण उद्या अप्लाय करणार आहे. तर 20व्या दिवशीची ग्रोथ खूप छान झालेली आहे, तुम्ही बघू शकता, ही चांगली ग्रोथ झालेली आहे. आणि हा मी व्हिडिओ पार्ट 1 म्हणून अपलोड करतोय, कारण का एकच व्हिडिओ खूप मोठा होईल. आपल्याला 40 दिवसापर्यंतच्या पूर्ण अपडेट द्यायचे आहेत, त्यामुळे हा पार्ट 1 म्हणून मी अपलोड करतोय. बघा तुम्ही ग्रोथ कसली खूप छान ग्रोथ झालेली आहे आपल्या गवताची. तर मी म्हणल्यासारखं म्हणजे आपल्या अपेक्षेप्रमाणे कदाचित 40 दिवसात हे आपल्याला घालायसाठी येईल, जनावरांना उपलब्ध होईल.